आज आपण पाहणार आहोत की जंगलात वाघ आपले क्षेत्र कसे ठरवतो. अन्न, पाणी, आसरा याची मुबलकता जंगलातील ज्या प्रदेशात जास्त त्याला तो आपले क्षेत्र म्हणून निवडतो. पण हे क्षेत्र मिळवायलाही त्याला स्पर्धा आणि स्ट्रगल हा असतोच. एका नराच्या क्षेत्रामध्ये अनेक मादींचे क्षेत्र असू शकते, पण एका क्षेत्रात एकच नर राज्य करतो. टेरिटरी मार्किंगची त्याची सगळ्यात पहिली पद्धत म्हणजे spray marking. मग ही टेरिटरी मार्किंग तो कशी करतो? हे spray marking तो झाडाच्या खोडांवर, झुडपावर किंवा दगडावर करत असतो. स्प्रेमध्ये असलेल्या गंधामुळे तो नर की मादी, त्याचे आरोग्य, त्याची ताकद इतकंच नाही तर त्याला जोडीदार आहे की नाही हे देखील दुसऱ्या वाघाला कळते. जंगलात गंधाद्वारे संवाद साधणे ही प्रमुख पद्धत असते प्राण्यांची. वाघाची टेरिटरी मार्किंगची दुसरी पद्धत म्हणजे नखाने ओरखडणे. तो मागच्या पायावर उभा राहतो झाडाच्या बुंधाजवळ आणि पुढच्या पायांनी तो जास्तीत जास्त उंच नखांनी ओरखडतो. यामुळे त्या समोरच्या वाघालाही कळतं की हा वाघ किती उंचीचा आहे आणि किती मोठा आहे. वाघाची टेरिटरी मार्किंग करण्याची तिसरी पद्धत म्हणजे बॉडी ground rubbing behaviour. यामध्ये तो जमिनीवर, गवतावर आणि झुडपावर आपलं डोकं आणि अंग घासतो. तो आपलं शरीर आणि अंग घासून गंध पसरवून स्वतःचे अस्तित्व त्या एरियात असल्याचं दाखवत असतो. या व्हिडिओमध्ये ज्या टायगरचे फुटेज आपण पाहतात त्याचं नाव रॉकेट आहे. या रॉकेटसाठी मी ऑलरेडी एक एपिसोड बनवला आहे आणि त्याची लिंक खाली देत आहे. आपण माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच अनेक आणि जगतातल्या गोष्टी पाहणार. Stay tune.